बबिता, अ बबिता.
काय झालं आई?
अव मी वावरात चालली म्हटलं, 2-4 दिवसापासून गेलीच नाही, तर आज येतो म्हटलं घुमून फिरून.
ठीक आहे ना, या ना तो तुम्ही.
हो तर लक्ष ठेवतो मग लक्ष्मीवर. आणि ह्या आपला इच्छा बाबू गेला गावात खेळाले, तर अजून आलाच नाही काय? किती वेळचा गेला तर?
नाही नाही, आलाच तर नाही घरी तो किती वेळचा. तर आता तुम्ही जाऊन राहिले तिकडे, दिसन गिसन तर पाठवजा त्याले घरी. घरी जाय म्हणा, जेवण खावण कर.
बरं ठीक आहे, आता तिकडेच चालली मी, दिसला गिसला तर पाठवतो मी त्याले. पाहिजो मग लेकरायले, लवकर जातो मी, घुमफिर होतो थोडीशी आणि येतो.
हो हो या. बाई लक्ष्मी, कुठं जाता का बेटा? हा कुठं जावाचं नाही, इथंच खेळ घरात, कुठं जाऊ नको. मी पटकन भांडे घासतो 10 मिनिटात. हा 10 मिनिटात आली मी. अरे वा दवाई.
रुपा काय करून राहिली?
काही नाही मावशी, काम गिम झाले तर बसले आहे उन्हात.
हा काय, हो बसत जाय, ऊन घेत जाय.
कुठं चालल्या मावशी तुम्ही?
कुठं नाही व, येतो म्हटलं वावरातून, लय दिवस झाले वावरात नाही गेली, तर येतो म्हटलं कापूस गिपूस पाहून, कापूस फुटला का नाही फुटला, तर फुटला गिटला असन तर बाया सांगा लागन ना कापूस वेचाले.
हो हो, बसा ना, आता आले तर जा जा मग, वावरातच जाणार आहे ना.
उशीर होईन ना मला वावरात जावाले.
बसा अर्धा घंटा बसा, जा जा आरामात, कुठं जावाचं नाहीये. बसा बसा या, लय दिवसाबाद आले.
गेले रुपा तुझ्या इच्छे पाहुणे?
हो गेले बाबा, कालच गेले.
<laughs> हा काय, काल वावरात जात होते तर दिसले मले, तर बोलली मी तुझ्या सासू संग नेहा संग, तर आज जातो म्हणे गावाले, तर संत्र आणाले चालली म्हणे.
हो संत्र तुरीच्या शेंगा घेऊन आले तोडून.
हाव काय?
हो संत्र, तुरीच्या शेंगा, आवळे, अजून शेवळ्या अन वडे टाकले होते उन्हाळ्यात, ते घेऊन गेले बापा. द्या म्हणे वहिनी, माझ्या घरचे संपले तर घेऊन जा म्हटलं, तर तेही दिले मग थोडेसे बांधून.
हाव काय, वडे घेऊन गेली काय? हा मुंगाची डाळ बरबटीची डाळ महाग नाही राहत?
महाग नाही तर काय स्वस्त राहते काय मावशी? हा एवढा महागाचं घेतो आपण, नाही काय तर मागते तरी म्हणे वहिनी पापड आहे काय अन बोटोळे आहे काय? मी म्हटलं बनवलेच नाही म्हटलं ह्या वर्षी, मागच्या वर्षी जे होते म्हटलं माझ्या घरी तर तेच खाऊन राहिलो म्हटलं मी थोडे थोडे. सगळंच मागते गड्या, आली का हे देता काय आणि ते देते काय, काय काय द्या, आपल्याला नाही पाहिजे काय, मला नाही लागत काय? आता माझ्या घरी बी राणी आहे ना, आ तिले कधी बोटोळे बनवून देतो, कधी पोहा, कधी उपमा, आ मन झालं तर पापड तळून देतो, आ पिंगर तळून देतो. लेकराचं मन काय नाही होत खाले, सगळंच पाहिजे थोडं थोडं, नाव नवारीचं सगळंच द्या लागते.
हो ना, सगळंच पाहिजे ना लेकराले, एकच एक खाते काय, एकच एक खाऊ खाऊ बोर होऊन जाते.
नाही तर काय मग, 2 दिवसासाठी आल्या होत्या म्हणे, 2 दिवस राहीन म्हणे सुनीलच्या घरी आणि 2 दिवस राहीन म्हणे दादाच्या घरी. तर गेली कुठं? एकही दिवस तिकडे नाही गेली राहाले, इकडेच आहे. आले तेव्हापासून इकडेच आले आणि इथूनच तयारी केली त्यानं गावाला जावाची, पण मंदाताईच्या घरी नाही गेले एकही दिवस नाही.
काऊन पण तिकडे काऊन नाही जात?
आता मी आहे तर घरी राहतो, मंदाताई राहते काय घरी? ते तर सकाळीच उठते, डब्बा बनवते हा आणि चालली जाते वावरात. मग पाहुण्याले म्हणते करत बसा तुम्ही ना खात बसा. काही बनवा मग तुमच्या मतानं, जे बनवायचं आहे ते बनवा, भांडे घासून ठेवा, घर झाडून ठेवा आणि पूर्ण काम करून ठेवा, असं आहे मग मंदाताईचं काम. आणि इकडे माईकडे राहते तर आयता आयता भेटत होतं ना त्याले. मी तर 2-4 दिवसातच लय थकून गेलती कामं करू करू, दिवसभर काम होय, दिवसभर काम होय, आरामच करायला नाही भेटे मले.
हो हो, आणि आता तू यानं कामही नाही होत नाही, भारी भारी लागत असन तुलेच तर तू यांग.
नाही तर काय, भारी भारी लागते, थोडीशी बसतो कामं करतो. आता आमच्या दोघा तिघाचे कामं काय थोडेसे कामं होते. अन राणी शाळेत जाते तर दिवसभर तिचे भांडे निघतच नाही, सकाळी आणि संध्याकाळी. जास्त कामं कायले होते मग, फक्त शनिवार रविवारी होते बा, दिवसभर राहते घरी. तर हे खाऊ दे ते खाऊ दे, हे बनव आई ते बनव आई, हा तर 2 दिवस थोडेसे भांडे जास्त निघते, नाही तर बाकी दिवस तर कमीच निघते भांडे.
हो लेकरायच्या यानं.
आणि पाहुणे आले म्हणजे किती धंदा होते, माई सासू ननद तिचे 2 लेकरं, हा म्हणजे डबल ना कामं झाले ना, आमच्या तिघा जणाचे कामं आणि त्या चौघा जणाचे कामं डबल ना नाही झाले काय?
हो डबल न होते ना काम.
नाही तर काय मग. आणि भांडे लय निघते मग, भांडे घासत बसा दिवसभर. आणि माहीत राणीची आजी काहीच कामं नाही करत, बसूनच राहते. आली का हे दुखते न ते दुखते, झेंडूबामची शिशी घेऊन राहते बा. आणि राणी इथं लावून दे, इथं दाबून दे, डोक्याला लाव, हा मालिशच चालू राहते दिवसभर, हा झोपेपर्यंत मालिश.
<laughs> झेंडूबाम झेंडूबाम नाही?
हो ना, तिच्याजवळ बसा तर पुरा झेंडूबामचा वास येते, झेंडूबाम झेंडूबाम विक्स. काय माहित बापा कितीक ना काय शिशा लागते तिले तर झेंडूबामचे, लागत असन एका महिन्यात चारक.
काय बोलतो चार?
नाही तर काय, लागतच असन ना, दिवसभर चोपडत राहते ना दिवसभर. सकाळी उठले तेव्हापासून तर झोपेपर्यंत चोपडतच राहते. इथं लावू then, टोंगड्याला लावू then, हाताला लावू then, पाठीला लावू दे, डोक्याला लावू दे, चालूच राहते ना कुठं ना कुठं लावणं. मग लागत नसन काय? लागतच असन. आता आली तर चालली गेली वापस, असं नाही करावं बा इथं म्हणून. पाहिजा डिलेवरीत येतच नाही ते, तिकडेच राहीन.
काय माहित बापा आता.
नाही येत, मला माहित आहे ना चांगल्यानं नाही येत ते. माई सासू आहे, चांगल्यानं ओळखतो मी.
नाही येणार तर नाही येणार, हाय ना. हा पवन आहे, राधा आहे, आणि 15 दिवसासाठी तुझी आई येईन, कामं गिमं करायला बोलावून घेजो तुझ्या आईले.
हो, मी माझ्या आईलाच बोलावून घेईन ना, पहिलेच सांगून ठेवा. 15 दिवसात चांगलं वाटते, मग थोडे थोडे कामं तर मीच करत जाईन.
नाही तर काय मग. झालं जेवण गिवण?
हो, जेवण गिवण करूनच बसले आहे मी. राणीची वाट पाहून राहिली. आज रविवार आहे तर खेळतच राहते धुंदाळा आणि लेकराय बरोबर.
व व माहीतचा गण्या बी गेला ना खेळाले, तो इथं तिकडेच आहे लेकराय बरोबर. माहीत आहे काय कुणीकडे आहे तर?
तिकडेच गेले ते वडाच्या झाडा इकडे बस स्टँडवर. आतापर्यंत अंगणातच खेळत होते, खेळता खेळता गेले आता तिकडे.
हा काय येईन गिन इकडे लेकरं तर गण्याले म्हणजे आई बोलावते म्हणा घरी, तुझी आजी आली होती म्हणा बोलावाले, तर पाठवून देजो मग त्याले घरी. मी आता वावरात चालले.
बरं ठीक आहे ना, पाठवून दे.
हो हो पाठवून देजो. चाल मग येतो रुपा.
ठीक आहे, या मग मावशी.
झाले भांडे घासून, आता पटकन भांडे ठेवून देतो आणि मी थोडीशी आराम करतो.
आई.
अमाय, हिच्याजवळ औषधची बॉटल. लक्ष्मी कुठून आणली दवाई? हा कुठून आणली ही बॉटल?
आई, पेली मी औषध.
औषध पेली तू? अमाय बाई, बॉटल तर पूर्णच खाली आहे. हा दवाई कुठं आहे याच्यातली? लई मोठी होती ना दवाई. हा कुठं आहे म्हटलं औषध? फेकली काय? हा बाहेर फेकली तू?
नाही आई, बाहेर नाही फेकली मी, पेली. पोटात आहे, पोटात, पोटात आहे औषध.
अव पागल, प्या थोडी लागते. खरं खरं सांग कुठं आहे, मारत नाही मी, सांग कुठं आहे बाई? हा सांग कुठं फेकली त्या? चाल बरं दाखव मुले कुठं आहे तर. हा लय मोठी होती ना याच्यात दवाई. हा काय केलं त्या? खरं सांग पेली काय तू? लवकर सांग लक्ष्मी, माईनं धडधड छाती होऊन राहिली. खरंच सांगतो, घरी कोणीच नाही आहे. हा मले सगळे जण बोलन, तुझे बाबा तर लय बोलन मले. खरं खरं सांग कुठं आहे दवाई इथं?
आई, माझ्या पोटात आहे ना दवाई, पेली ना मी, पूर्णच पेली. मस्त होती, गोड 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 दवाई होती आई, पेली मी, पूर्ण पूर्णच पेली मी.
अव बिचारे पागल नको बनू मले, एक तर माझं डोकं काम नाही करून राहिलं आता. सांग मले खरं खरं, पेली का फेकली? हा का कुठं सांडव सुंडव केलं? हा घरात कुठं सांडवलं काय ते? दाखव मले खरं खरं सांग, पेली का फेकली का कुठं सांडव सुंडव केलं? दाखव बरं, चाल मले घरात. आणि कुठून आणली हे बॉटल तर? हा हिचीच तर आहे, लक्ष्मीचीच तर आहे तापाची बॉटल. टीव्हीच्या रूम मध्ये ठेवली होती मी. ह्या गण्याचं काम असन, गण्या घरी राहते ना, काही ना काही कारनामे करून ठेवते, त्यानेच की काढून ठेवली असन ना खाली. चाल लक्ष्मी पटकन चाल, मग दाखव मले कुठं काय दवाई टाकली तर. चाल लवकर चाल बापा, पटकन जाऊन पाहतो सांडो सुंडो केलं हिनं का फेकफाक केलं तर का पेली खरं खरं काय माहित बिचारे. चाल पटकन आता.
लक्ष्मी कुठे आहे दवाई सांग बरं. हा कुठून घेतली आहे बॉटल? आई इथंच होती, सोफ्यावरच होती, इथूनच उचलली मी अन पेली मी आई.
चाल बाप्पा पहिले घर पाहतो मी, कुठं सांडव सुंडव केलं असं नाही तर. हॉलमध्ये तर कुठं दिसत नाही दवाई सांडवली म्हणून. अंदरच्या रूम मध्ये जाऊन पाहू काय, बेडरूम मध्ये गी तिकडे गी गेली असन बेडवर गी लपू लपू करते हे कारनामे सांडव सुंडव. इकडे तर नाही दिसत कुठं दवाई सांडल्यावानी. कोणत्या रूम मध्ये गेली होती हो तू शिशी घेऊन? हा कोणत्या रूम मध्ये गेली होती दवाई सांडवाले?
आई पेली ना मी, पूर्ण औषध पेली ना.
ज्यूस होय काय पेली पेली म्हणून राहिली? हा काय समजून पेली तू, ज्यूस समजून? चाल बाप्पा अंदरच्या रूम मध्ये जाऊन पाहतो, तिकडे गी गेली असन हे तर सांगता नाही येत. इकडे नाही दिसत आईच्या बेडरूम मध्ये. कुठं गेली होती मग हे दवाई फेकाले? हा कुठं नेऊन टाकली असं हिनं? आमच्या बेडरूम मध्ये तर नाही गेली ते, काय माहित जाऊ शकते, एक वेळा तिकडे पाहून घेतो. इथंही सांडसून नाही दिसत. खरंच तर नसन पेली आहे पोरगी, होऊ शकते पेलीच असन बाई. खरंच पण घरी राव तर लेकराले बी लय पाहा लागते. हा थोडीशी भांडे काय घासायला लागली मी, हा करून ठेवला कारनामा. हा आता सगळे जण लय बोलन मले लक्ष्मी तू यानं. आई म्हणन थोडीशी काय वावरात गेली तर लेकराले पाहिलं नाही होत म्हणून. चाल गड्या पटकन फोन लावून आईले सांगून देतो पहिले. गण्याच्या बाबाले सांगन तिथं लयच बोलन मले, लयच बोलन. हॅलो आई.
बोल ना बबिता बोल, काय झालं?
आई पोचल्या काय तुम्ही वावरात?
रस्त्यानंच आहे मी, वावरातच जाऊन राहिली. काऊन?
आई लक्ष्मीनं ना तिची तापाची दवाई पेली, ते मागं नाही आणली होती काय सर्दी तापाची, तर तिची पूर्ण बॉटलची बॉटलच पेली ते.
काय बोलतं, पूर्ण बॉटलची बॉटल?
हो आई पूर्ण बॉटलची बॉटलच पेली ना ते.
किती होती तर त्याच्यात दवाई? पूर्ण बॉटल भरूनच होतं काय ते?
पूर्ण भरून नव्हती ते बॉटल, 50-60 ml शिल्लक असन त्याच्यात. आई लवकर या तुम्ही घरी, माझी छाती धडधड होऊन राहिली, लवकर या तुम्ही.
काय हो बबिता तू बी, हा पोरीले नाही पाहिलं तरी तुले सांगून आली का लेकरावर लक्ष ठेवजो पाहिजो, वावरात चालली मी. हा तर काय करत होती तू?
आई मी म्हटलं थोडेसे भांडे घासाचे होते आपले जेवणा खावणाचे, तर घासून घेतो बा 10 मिनिटात आणि आराम करतो म्हणून तिले घेऊन. तर मी भांडे घासायला लागले आणि हिनं काय माहित कुठून आणली बॉटल. तर टीव्ही जवळच तर ठेवतो आई तापाची दवाई वर, तर हातही तर नाही पुरत तिचा. गण्याचंच काम असन, खाली गी काढून ठेवले असन त्यानं बॉटल, काही पात गीत असन तर, अन राहिली ते बॉटल खालीची खालीच.
लक्ष ठेवत जाय ना मग. हा आता त्यानं खाली काढून ठेवली तर तू वर ठेवून देती वापस. हा तू हे कामात तर कामातच थोडीशी लक्ष नाही देत.
येतो मी पटकन आता, पाय तिले. रडून गिडून राहिली काय ते?
नाही, रडून नाही राहिली ते, चांगलीच बोलून राहिली, चांगलीच हसून राहिली आणि सांगूनही राहिली की मी पेली मी पेली. घरात सगळीकडे पाहिलं मी ना फेकलं असन बा म्हणून, सांडव सुंडव केलं असन म्हणून, पण कुठंच सांडव सुंडवलं नाही तिनं आणि कुठंच फेकलं नाही. या आई, लवकर या तुम्ही पटकन.
बरोबर, लवकर येतो मी. पाय तिले हा, रडन गिडन पोटगीट दुकान तर लक्ष ठेवजो. येतो मी 15 मिनिटात.
हो, लवकर या तुम्ही.
असं आहे बबिताचं काम. थोडीशी इकडे आली मी तर लक्ष नाही ठेवलं तिनं पोरीवर. लहान लेकराले मोठ्या यानं पाहा लागते, हा नजरच ठेवा लागते त्याच्यावर, कुठं गेले काय गेले. हा तरी गण्याले 10-10 वेळा गावात जाऊन पाहतो मी, काय करतं रे, कुठं खेळतं रे, इकडे नको जाऊ तिकडे नको जाऊ. हा टोकाच लागते बापा ह्या लेकराले, लय पहा लागते. चाल आता पटकन जातो ना पाहतो त्या पोरीले.
लक्ष्मी, कसं वाटून राहिलं बाई? हा पोटगीट दुखते काय?
नाही आई, पोट नाही दुखत.
चक्कर गी येते काय?
नाही, खेळू दे ना आई मला, इथं खेळतो ना मी.
गण्याच्या बाबाले फोन लावू काय, लावू का नाही लावू? त्याले जर सांगन तर ते तर चांगलंच बोलते मले. नाही, गण्याच्या बाबाले नाही सांगत, पहिले आईले घरी येऊ देतो, आईले सांगतो आई काय म्हणते तर, आणि मग लावन फोन. इकडे ये, इकडे ये, इकडे ये, जवळ ये, ये मा इकडे ये, जवळ ये. छाती तर छाती एवढी धडधड होऊन राहिली, एवढी मोठी दवाई एक्कानं पेली.
कसं वाटून राहिलं लक्ष्मी?
चांगलं वाटून राहिलं आई मला, चांगलं वाटून राहिलं.
काऊन पेली मा तू औषध? आ अशी प्या लागते काय दवाई? कशी बाई आहे तू, पागल बाई आहे काय? बाबा किती बोला ना आता, बाबाले माहित होईन तर. हा काऊन असे काम करतो बेटा तू?
आई गोड होती ना दवाई, पूर्ण पेली मी, मस्त लागे ऑरेंज ऑरेंज.
ऑरेंज ऑरेंज लागे तर काय संतर समजून पेली काय तू? हा संत्र खाऊ खाऊ ऑरेंज ऑरेंज म्हणतं.
लक्ष्मी, लक्ष्मी.
आई चालता येईल दवाखान्यात घेऊन चला, पटकन चाललं जाऊ दवाखान्यात.
कितीक वेळ झाला? हा कितीक वेळ झाला औषध पिऊन?
जास्त वेळ नाही झाला आई, अर्धा तास झाला फक्त. आता आता दवाई पेली ते, अर्धा तास झाला.
हाव काय, कोणती बॉटल होय?
हे वाली होय आई, हिचीच होय तापाची दवाई. हे होय आई, मागं नाही आणली होती काय सर्दी तापाची दवाई, ऑरेंज फ्लेवर वाली आहे ते, तर मागं 4-5 दिवस दिली होती तिले, आणि मग तशीची तशीच ठेवली बॉटल.
अव बरोबर आहे, पण बरोबर ठेवा लागते ना. हा आता गण्यानं खाली काढून ठेवली तर तुझे बी लक्ष नाही काय, खाली तर खालीच राहू देतो तू बी.
आई तर मी काम करत होती, मी म्हटलं भांडे घासून घेतो बा आणि आराम करतो. त्याच्यानं तुम्ही गेले ग तिकडे वावरात, तर मी चालली गेली किचन मध्ये भांडे घासाले. आणि इले म्हटलं बाई तू खेळ बा, कुठं जाऊ नको. आता मला काय माहिती औषध पिन म्हणून. अन चांगली दाखवूनही राहिली मले किचन मध्ये येऊन. आई म्हणते औषध पेली म्हणते मी, अन बॉटलही दाखवून राहिली मले आणून.
ते तरी बरं झालं, चांगलं काम केलं तिनं. हा का बॉटल घेऊन आली ते तुले सांगितलं तिनं का आई मी दवाई पेली बा हे बॉटल. आणि तुले जर नसतं सांगितलं तिनं तर तुले माहीत राहिलं असतं काय? हा चाल बाई झोपून देतो, अन झोपली ती झोपली राहिली. हा असं झालं असतं, लक्ष ठेवत जाय. मी औषध गोळ्या बरोबर ठेवत जाय व लेकराच्या धाकानं लपून. हा लेकराले नाही समजत ना, तिले काय समजते पोरीले. हा तिले समजून राहिलं का लक्ष्मीले किती घ्या लागते काय घ्या लागते, हा नाही घ्या लागत, हा नाही आहे ना समज तेवढं तिले.
हो आई, माहीच गलती आहे, माहीच चुकलं, मीच भांडे घासत राहिली, इले पाहिलं नाही. किचन मध्ये घेऊन झाले पाहिजे होतं तिले माया संग. मी म्हटलं खेळते बा खेळते, खेळू द्या, नेहमीच खेळत राहते ते.
हो तसे होणारे घटना सांगून नाही होत, होऊन जाते, अचानकच होते. नजर हटी अन दुर्घटना घटी अशी कहावत आहे ना, तसंच झालं. म्हणून लेकरायले लय यानं पाहा लागते, लय यानं पाहा लागते. आणि आता हे दिवसांदिवस लय इच्चक होऊन राहिली आहे, जशी जशी मोठी होऊन राहिली तशी तशी. हा पूर्णीची पूर्णी बॉटल पेली. कसं वाटून राहिलं लक्ष्मी? काय म्हणून राहिली लक्ष्मी, कसं वाटून राहिलं तिले?
आई चांगलं वाटून राहिलं म्हणते, चांगली नाचून राहिली, खोदून राहिली, खेळू दे म्हणते मले.
हा हो काय. अन प्रकाशले लावला होता फोन?
नाही आई, गण्याच्या बाबाले फोन नाही लावला, त्याले सांगन तर ते मलेच बोलन, एक तर कामाले गेले ते.
बरं झालं नाही सांगितलं त्याले तर, नाही तर तो हा गाडी घेऊन तुरंत येते म्हटलं तुले बोलाले. राहू दे आता, त्याले काही सांगू नको, गाडी काढ. हा स्कूटी आहे ना घरची, स्कूटी काढ, चाल आपण दोघी जणी घेऊन जाऊ तिले पटकन दवाखान्यात. हा दाखवून देऊ डॉक्टरले.
हो आई, एक तर एवढी मोठी दवाई पेली, काय होते काय नाही आता आपल्याला थोडी माहित आहे.
मग लय झाली ना 50-60 ml म्हणजे लय झालं ना. बरं चाल मग पटकन स्कूटी काढ.
हो.
आणि हे बॉटल संग घेऊन चाल. हा डॉक्टरले दाखवाले बरं होईन. आणि सध्याच कोणाले नको सांगू, हा प्रकाशच्या बाबाले नको सांगू आणि प्रकाशले नको सांगू. चुपचाप घेऊन चाललो जाऊ दवाखान्यात, डॉक्टर काय म्हणते त्या हिशोबानं पाहू आणि नंतर सांगू मग सगळेले.
बरं आई, चाल मग पटकन.
हो हो चाल मग. औषधची बॉटल घेऊन घे, हे संग दाखवाले, स्वेटर घेऊन घे, टोपा घेऊन घे, मोचे घेऊन घे तिचे. हा आणि एक पाण्याची बॉटल घेऊन घे.
हा आई.
चाल मग चाल, घेऊन नको बसू, चाल डॉक्टरले दाखवा लागते. हा असं घेऊन नाही बसा लागत, डॉक्टरले समजते, आपल्याला थोडी समजून राहिलं इथं. हा टेन्शन नको घेऊ, जास्त विचार नको करू. हा डॉक्टर काय म्हणते काय नाही दवाखान्यात गेल्यावरच माहीत होईल. चाल मग पटकन आता. आणि ह्या गण्या आला का आलाच नाही?
नाही नाही, आलाच नाही तो, गेला तर.
जाऊ दे त्याला, खेळू दे, जेवढं खेळायचं आहे ना तेवढं खेळू दे, मन भरून खेळू दे. हा संध्याकाळी त्याला चांगली पिटतो मी आता, लय लाड करून राहिला तो. खेळू दे त्याले, भोगी लागन तर जाईन तिकडे चंद्रकलाच्या घरी जेवण करायला.
हा आई, फोन लावून सांगून देईन मी भावनाले घरी गिरी आला तर जेवण करायला देजो बा म्हणून.
हो सांगून देजो तू भावनाले. चाल मग आता.
हो.
बरोबर चालवजो गाडी, हा नाही तर ठोकून देशील कुठं.
नाही आई, बरोबरच चालवतो ना मी.
हो तेच म्हटलं, टेन्शन नको घेऊ, टेन्शनमध्ये नाही तर ठोकून देशील.
नाही नाही, ठोकत गिकत नाही, बरोबरच चालवतो ना मी हिशोबानं.
लक्ष ठेवत जाय पण बबिता, हा लक्ष ठेवत जाय. आणि तिनं जर नसतं सांगितलं तुले तर माहीत झालं असतं काय तिनं दवाई पेली का नाही पेली? हा माहीत नाही राहिलं असतं ना.
नाही आई, माहीत नाही राहिलं असतं मग तिनं सांगितलं नसतं तर.
मग कधी कधी आपल्याला लक्ष ठेवा लागते. हा नाही समजत लेकराले, आता तिले काय समजते, तिले काय समजून राहिलं? हा काहीच नाही.
आई पण माई एवढीच चूक झाली का तिले मी एकटं ठेवलं हॉलमध्ये आणि मी किचनमध्ये चालली गेली. तिले माझ्या संग न्यायला पाहिजे होतं. मी म्हटलं खेळते मग खेळते.
काही नाही हो, चाललो ना आता दवाखान्यात, दाखवून देऊ डॉक्टरले. चाल आता 5 मिनिट, 5 मिनिटात पोचतोच.
हो हो, 5 मिनिटात पोचतो. आणि लावू काय आई गण्याच्या बाबाले फोन, काय म्हणते तर?
नाही नाही, प्रकाशले नको लावू, आताच नको लावू, पहिले डॉक्टर संग भेटू, डॉक्टर संग बोलू. हा मग डॉक्टर काय म्हणते काय नाही, हा त्या हिशोबानं लावू मग फोन. आताच फोन लावून सांगून देशील, किती बोलन तो, तुले बोलन मले बोलन, हा दोघीले बोलणे ऐका लागन ना आपल्याले.
हो आई.
मग चाल आता 5-10 मिनिटाची गोष्ट.
हो चालेल.
बाई हेच बॉटल होय काय औषध पेली?
हो हेच बॉटल आहे, 50-60 ml शिल्लक होतं त्याच्यात, तर ते पूर्णच पेली आहे.
बापरे, खूप जास्त झाली ना मग ते दवाई. काऊन पेली बाई? हा ज्यूस समजून पेली काय दवाई?
काय माहीत, ऑरेंज फ्लेवरची होती ते, तर पूर्णची पूर्णच पेली ते एक काय ना. काही घाबरण्याचं कारण आहे काय सर?
घाबरण्याचं कारण तर नाही आहे, पण लक्ष ठेवा लागते म्हटलं आता. 4-5 तास ऑब्झर्वेशन मध्ये ठेवा लागते पोरीले. कोणते कोणते लेकरं ह्या दवाईनं थंडे पडते, थंडे.
हो काय?
हो, तर 4-5 तास ऑब्झर्वेशन मध्ये ठेवा लागन. आणि मी तुम्हाला दवाई लिहून देतो, जर पोट दुखलं काही झालं तर ते दवाई द्या तुम्ही. आणि मिठाचं पाणी पाजून उलट्या करून घ्यायला पाहिजे होते घरी.
आता तेवढं माहीतच नाही ना आम्हाला, मिठाचं पाणी पाजा लागते, उलट्या करा लागते. आता कोणी सांगतही नाही ना आपल्याला, आणि आम्ही घाई घाईनं कोणाला विचारलंही नाही. चला म्हटलं पटकन घेऊन जाऊ बाईले दवाखान्यात, तेवढं माहीतच नाही, नाही तर उलट्या उलट्या करून घेतले असते घरीच.
तर एक काम करा तुम्ही, तिला भरपूर पाणी पाजा, वरच्यावर वरच्यावर पाणी पाजा आणि गरम ठेवा. स्वेटर, मोचे, सॉक्स, टोपरं घालून. म्हणजे दवाईचं काम काय राहते, शरीर थंड करणं, म्हणजे टेम्परेचर कमी करणं. आता ती दवाई झाली खूप जास्त आणि तापही नाही तिला.
नाही नाही, ताप नाही, सर्दी नाही, खोकला नाही.
हो, आणि तापाची दवाई आहे तर तापाची दवाईचं काम काय राहते, टेम्परेचर कमी करणं. तर तुम्ही एक काम करा, गरम ठेवा आणि थंड वंड काही खायला नका देऊ.
तरी किती वाजता पेली असन हे दवाई?
12 वाजताची गोष्ट होय.
12 तर 5 वाजेपर्यंत थांबा तुम्ही दवाखान्यातच, म्हणजे लक्ष राहते तिच्यावर. 5 वाजेपर्यंत थांबा, मग तुम्ही घरी जाऊ शकता. आणि 2 दिवस तुम्ही वाट पहा कशी काय तब्येत काय आहे, आणि जर काही वाटलं तर तुम्ही 2 दिवसांना आणखी या तिला दवाखान्यात घेऊन. कोणते कोणते लेकराले दवाई सूट नाही होत, थंडे पडून जाते, त्याच्यानं ऑब्झर्वेशनमध्ये ठेवाच लागते. पण घाबरण्याचं कारण नाही म्हणा, लक्ष ठेवा पोरीवर.
ठीक आहे ना. पहा मग असं होते पहा, थोडंसं काही दुर्लक्ष केलं लेकरावर तर काही ना काही कारनामे करूनच ठेवते. तर हे लक्ष्मीची गोष्ट नाही, हे माझ्या मिष्टीची गोष्ट आहे. रविवारच्या दिवशी मिष्टीनं पूर्णीची पूर्णीच दवाई पेली तापाची. 50-60 ml शिल्लक होती दवाई आणि मी बाहेर बसली होती उन्हात. आता थंडीचे दिवस आहे तर आपण बसतोच उन्हात. मी अंगणात बसली आणि ती TV पाहत होती. अचानक काय माहिती तिच्या लक्षात काय आलं, तिनं औषधची बॉटल घेतली आणि औषध तिथंच होतं TV जवळ, आणि एक काय ना पूर्ण बॉटल खाली. आणि मग येऊन सांगते, मम्मी म्हणते मी औषध पेली म्हणते, दवाई पेली. मी म्हटलं दाखव दाखव, मजाक करत असन बा, घरात सांडू सुंडव केलं असन. घरात येऊन पाहतो तर घरातही नाही, घरामागं गेली तिकडेही नाही. मग म्हटलं खरं खरं सांग बाई, खरं खरं सांग बाई. मग म्हणते मम्मी पेली मी, पेली मी. मग पटकन मिष्टीच्या पप्पाले फोन लावला, या म्हटलं तुम्ही घरी. ते पटकन आले आणि मग तिला आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो होतो. सगळ्यात पहिले आम्ही वरुडला गेलो, तिथे मग चौधरी हॉस्पिटलमध्ये गेलो तर डॉक्टर नव्हते. मग त्याच्यानंतर आम्ही कलर्स हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, पण रविवार असल्यामुळे तेही डॉक्टर नव्हते. मग त्याच्यानंतर आम्ही होले डॉक्टरांकडे गेलो, मग तिथे होलेकडे दाखवलं आम्ही. मग सरांना सांगितलं 50-60 ml शिल्लक होती दवाई आणि पेली बा. तर ते म्हणत होते तसं होत की काही नाही म्हणे, पण कोणत्या कोणत्या मुलांना सूट होते नाही होत, कोणते कोणते मुलं थंडे पडून जाते आणि कोणाकोणाला मग ऑब्झर्वेशनमध्ये ठेवा लागते म्हणे 2 दिवस. मग औषध वगैरे दिलं त्यांनी, फक्त ते पोटाची एकच दवाई दिली, म्हणजे पोटात दुखलं भुकलं काही फक्त एक दवाई दिली. आणि मग आम्ही घरी आलो आणि 2 दिवसांनी आणखी बोलावलं होतं मग आम्हाला. पण ते तरी बरं झालं देवाच्या कृपेनं मिष्टीला काहीच नाही झालं, नॉर्मलची नॉर्मल. घरी आल्यावर काहीच नाही झालं म्हणा, पोटही नाही दुखलं. आणि डॉक्टर म्हणत होते तिला शी होईन म्हणे, गरम गरम शी. तर दुसऱ्या दिवशी मग तिनं पातळ संडास केली 4-5 वेळा आणि भरपूर पाणी पाजायला सांगितलं होतं म्हणे, तुम्ही पोटभर पाणी पाजा म्हणे, वरच्यावर पाणी पेल्यानं सुच्याद्वारे ते दवाई निघून जाईन म्हणे. तर मग सगळं नॉर्मल होतं. मग तिला दवाखान्यात काही घेऊन नाही गेलो. मग आणखी शुक्रवारी तिला ताप आला, मग आणखी शुक्रवारी कलर्स हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो होतो मिष्टीला. मग त्यांना सांगितलं आम्ही रविवारची गोष्ट असं असं झालं बा. तर ते म्हणे किडनीवर असर होऊ शकते म्हणे, त्याचा नाही ताप येऊ शकते. पण नंतर चेक वेक केलं तर तेव्हाही नॉर्मलच होतं. मग बरं झालं, काही नाही झालं.
असं होते मग लहान मुलांचं. आणि आता आहे ते 4 वर्षाची, लय लक्ष ठेवा लागते लहान लेकरावर लयच. त्याच्यानं मग रविवारी पण व्हिडिओ नाही बनवला मी आणि शुक्रवारी पण व्हिडिओ नाही बनवला. तर तुमच्या घरी जर लहान लेकरं असन तर तुम्ही पण काळजी घ्या आणि मी तर आता चांगलीच काळजी घेते. हो ना, सांगता नाही येत कधी काय काय करून टाकन लहान लेकरं, खरंच काहीच सांगता नाही येत, खूपच लक्ष ठेवा लागते. तर घ्या मग तुम्ही पण काळजी. माझ्या हातानं तर झालीच गलती, पण तुम्ही आता तुमच्या हातानं नका करून घेऊ. घ्या मग काळजी. आणि दवाई गिवाई असन तर अजिबात लेकराच्या हाती नका लागू देऊ, वर ठेवून द्या जिथं त्याचा हात नसन पुरत तिथं लपून. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये सायंकाळी 7:30 वाजता आपला रोजचा टाईम. धन्यवाद.